Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
ते जे दिसत आहेत ते बनियन आणि टॉवेलमध्ये वगैरे अश्लील प्रकार आहे तो. कोण ते एक टाचणी मारतंय, कोण ओम भट स्वाहा काय करतंय, काय म्हणजे काय लावलंय महाराष्ट्रासमोर. मला ही संधी आहे, कारण एवढ्या सगळ्या मतदारसंघांमध्ये आता 2029ला नवीन आमदार निवडून येण्याची संधी आहे. आणि ज्या प्रकारे हे मस्तीत वागत आहेत बघा, हे जे निवडून आलेले आहेत त्यांचे लोक, ज्या प्रकारे माज मस्ती दिसते त्यांच्या चेहऱ्यावर दिसते, त्यांच्या वागणुकीत दिसते, त्यांना तर मी चड्डी बनियन गँग दिले नाव. कारण बाकीचे तर तुम्ही त्यांच्यावर चार्जेस सोडा, म्हणजे भ्रष्टाचाराचे असेल वगैरे, ते जे दिसत आहेत ते बनियन आणि टॉवेलमध्ये वगैरे अश्लील प्रकार आहे तो. पहिला चार्ज त्यांच्यावर अश्लीलतेचा टाकला पाहिजे. कोण ते एक टाचणी मारतंय, कोण ओम भट स्वाहा काय करतंय, काय म्हणजे काय लावलंय महाराष्ट्रामध्ये.
पण हे तुमचंच प्रोडक्ट आहे ना ते, इतके ते काय फर्स्ट टाइम आमदार नाही आहेत.
पण आमच्याकडे नाही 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 आमच्याकडे
Sanjay Gaikwad 3 वेळा निवडून आलेत, sanjay shirsat 3 वेळा निवडून आलेले आहेत, bharat gogavle 4 वेळा निवडून आलेले आहेत.
ठीक आहे, बरोबर आहे, 100%.
त्यांना तिकीटं तुम्हीच दिली होती.
आता आमचं प्रोडक्ट असताना असे कधी वागताना दिसले तुम्हाला? नेतृत्वावर पण ते डिपेंडंट असतं ना. ज्या नेतृत्वाला नेतृत्व करता नाही येत आहे, स्वतःला जायला लागतं गावी किंवा दिल्ली गुरुपौर्णिमेच्या दिवशी. ह्यांचे फक्त दोनच विचार, दिल्लीसमोर लाचार आणि भ्रष्टाचार.